दोन हजार आठ मध्ये मुंबईला एक घटना घडली जिने फक्त मुंबईलाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडलं. एक कन्नड अभिनेत्री, तिचे मोठे स्वप्न आणि त्या स्वप्नांच्या नादी लागून मारेकऱ्यांनी त्याच्याच मृतदेहासमोर शारीरिक संबंध ठेवलं आणि त्यानंतर काही तासांनी त्याच मृतदेहाचे तीनशे तुकडे केले. अभिनेत्री मरिया सुसाईराजला या प्रकरणात पहिल्यांदा अटक करण्यात आली होती. त्यानंतरचे खुलासे ऐकून सर्वांनाच धक्का बसला. काय होती ही थरारक घटना जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओत. नमस्कार, मी अक्षय, गोष्ट छोटी डोंगराएवढी तुमचं मनापूर्वक स्वागत करतोय. चला सुरू करूया. सर्वप्रथम या केसमध्ये तीन प्रमुख पात्रे आहेत, ते आपण जाणून घेऊया. पहिलं पात्र नीरज ग्रोवर, जो बालाजी प्रोडक्शन हाऊसमध्ये कास्टिंगमध्ये काम करत होता आणि मरियाच्या तो प्रेमात होता. दुसरं पात्र मरिया मेनिका सुसाईराज, कन्नड अभिनेत्री जी हिंदी चित्रपटामध्ये नशीब आजमावण्यासाठी मुंबईत आली होती. तिसरं पात्र लेफ्टनंट जेरोम मॅथ्यू, मरियाचा प्रियकर, ज्याच्याशी ती लग्न करणार होती. ही घटना आहे मे दोन हजार आठची. सव्वीस वर्षाचा नीरज ग्रोवर एक दिवशी अचानक बेपत्ता झाला. तो त्याची गर्लफ्रेंड आणि कन्नड अभिनेत्री मरिया सुसाईराज हिला तिचं घर बदलण्यास मदत करत होता, परंतु त्यानंतर त्याला कोणीही पाहिलं नाही. बरेच तास, नंतर दिवस आणि नंतर आठवडे गेले, पण नीरजची कोणतीही बातमी आली नाही. नीरजला शोधण्यासाठी शहरभर पोस्टर चिकटण्यात आले, मात्र निकाल शून्य आला. अखेर पोलिसांना मोबाईल नेटवर्क टॉवरवरून नीरजच्या लोकेशनची माहिती मिळाली. त्या एका कॉलने संपूर्ण भीषण हत्या प्रकरणाचा पर्दाफाश केला. अभिनेत्री मरिया सुसाईराजला या प्रकरणात पहिल्यांदा अटक करण्यात आली होती. त्यानंतरचे खुलासे ऐकून सर्वांनाच धक्का बसला. नीरजचा खून झाला आणि मारेकऱ्यांनी त्याच्या मृतदेहासमोर शारीरिक संबंध ठेवला. त्यानंतर काही तासांनी त्याच्या मृतदेहाचे तीनशे तुकडे केले. म्हैसूरच्या ख्रिश्चन कुटुंबात जन्मलेली मरिया मोनिका सुसाईराज लहानपणापासूनच नृत्य आणि गाण्यात उत्कृष्ट होती. वडील बांधकाम कंपनीमध्ये काम करत होते, तर काका महानगरपालिकेमध्ये कर्मचारी होते. शालेय सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये उत्साहाने भाग घेऊन मरियाने नायिका बनण्याचं स्वप्न पाहिलं, परंतु तिचं कुटुंब त्यास विरोध करत होतं. जेव्हा तिच्या कुटुंबियांनी तिच्यावरती लग्नासाठी दबाव आणण्यास सुरुवात केली, तेव्हा एक दिवशी मरिया म्हैसूरमधील घर सोडून बंगळुरूमध्ये स्थापित झाली. बंगळुरूमधील निर्मात्यांच्या कार्यालयांना सतत ती भेट देऊ लागली. तिने कन्नड चित्रपटसृष्टीत स्थान मिळवलं. काही छोट्या भूमिकांनंतर मरियाला दोन हजार दोन मध्ये कन्नड सिनेमामध्ये मोठा ब्रेक मिळाला. जूट या चित्रपटात तिला मुख्य भूमिकेमध्ये काम मिळालं. या चित्रपटासाठी तिला दाद मिळाली, पण हा चित्रपट फ्लॉप ठरला. या एका कामानंतर तिला आणखी काही चित्रपटांमध्ये छोट्या भूमिका मिळू लागल्या, पण मरियाला प्रादेशिक सिनेमामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये आपला ठसा उमटवायचा होता. कन्नड सिनेमात काम मिळाल्यानंतर सुद्धा ती मुंबईत आली. मरिया अनेकदा मुंबईला ऑडिशन देण्यासाठी जात होती. एक दिवशी मरिया ऑडिशनच्या संदर्भात नीरज ग्रोवरला भेटली. नीरज ग्रोवरची मुंबईत चांगलीच पकड होती. तो शाहरुख खानने होस्ट केलेला क्या आप पाचवी पास से तेज है आणि कहानी हमारे महाभारत की यासारख्या शोचा भाग होता. दोन हजार आठ मध्ये तो एकता कपूरच्या लोकप्रिय प्रोडक्शन हाऊस बालाजी टेलिफिल्म्समध्ये काम करत होता. ऑडिशन दरम्यान भेटल्यानंतर नीरज आणि मरियाने नंबर्सची देवाणघेवाण केली आणि त्यानंतर दोघांचं बोलणं सुरू झालं.
नीरजने मरियाला सांगितलं की खूप सुंदर आहे आणि तिला काम शोधण्यात कोणतीही अडचण येणार नाही. उत्तरात मरिया म्हणाली की मुंबईत तिची ओळख नाहीये, त्यामुळे तिला काम मिळत नाहीये. मरियाचं ऐकल्यानंतर नीरजने तिला मदतीचं आश्वासन दिलं आणि बालाजी टेलिफिल्म्समध्ये तिचं ऑडिशन आयोजित केलं. या ऑडिशनसाठी ती अनेकदा मुंबईत येत असे. कालांतराने मरिया नीरजच्या जवळ येऊ लागली. ती म्हैसूरचा रहिवासी जेरोम मॅथ्यू याच्याशी आधीच लांबच्या नातेसंबंधात होती, म्हणजेच लॉंग डिस्टन्समध्ये होती. त्याच्याशी तिचं लग्नही होणार होतं. जेरोम भारतीय लष्करात होता. त्यावेळी पुण्यात तैनात होता तो. मोठी हिरोईन बनून काम बघण्याचं स्वप्न पाहणाऱ्या मरियाने नीरजला आपण आधीच रिलेशनशिपमध्ये असल्याचं सांगणं आवश्यक मानलं नाही. कालांतराने त्याची जवळीक वाढू लागली आणि एक दिवशी मरियाने मुंबईला शिफ्ट होण्याचा निर्णय घेतला. मरिया मुंबईला पोहोचल्यानंतर नीरजने तिला आपल्या घरात जागा दिली. त्यांच्या मैत्रीला बरेच महिने झाले होते, पण मरियाला नीरजकडून काही काम मिळत नव्हतं. नीरजने त्याच्या मित्रांना सांगितलं होतं की मरियाला कन्नड उच्चारणामुळे तिच्या ऑडिशन नाकारल्या जात आहेत, परंतु मरियाला त्रास होऊ नये म्हणून तो तिला काम न मिळाल्याबद्दल देखील अनेकदा नवनवीन संधींबाबत सांगत असे. नीरजच्या घरी राहत असताना मरियाची त्याच्या मित्रांशीही चांगलीच मैत्री झाली. ती अनेकदा नीरजच्या मित्रांना विचारायची की नीरज तिची फसवणूक करतोय का, हे कास्टिंग काउच सारखं तर नाहीये ना. नीरज तिला काम मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचं मित्र अनेकदा मरियाला समजावून सांगतात. दरम्यान मरिया जेव्हा जेव्हा तिच्या प्रियकर जेरोम मॅथ्यूशी बोलायची तेव्हा तेव्हा नीरजचा उल्लेख व्हायचा. तेव्हा ती म्हणायची की नीरज तिच्यावरती एकतर्फी प्रेम करतोय आणि ती त्याला मित्र मानते. जरी ही खोटी कथा होती. सुमारे एक आठवडा नीरज सोबत राहिल्यानंतर मरियाने मालाडमधील धीरज सॉलिटेअर अपार्टमेंटमधील फ्लॅट क्रमांक दोनशे एक भाड्याने घेतला होता. सात मे दोन हजार आठ मरियाला नीरजचा फ्लॅट सोडून मालाडमधील फ्लॅटमध्ये शिफ्ट व्हावं लागलं. मरिया गेल्यानंतर रात्री नीरजने त्याच्या मित्रांना सांगितलं की तो मरियाला शिफ्टिंगमध्ये मदत करणार आहे. रात्री दहाच्या सुमारास ते घरातून बाहेर पडले. दुसऱ्या दिवशी सकाळी नीरजच्या मित्राने त्याच्या नंबरवरती कॉल केला. मरियाचा कॉल आला. नीरज हा रात्री दीड वाजता घरातून निघून गेला होता आणि घाईघाईत फोन तिच्या फ्लॅटमध्ये ठेवला होता, असं मरियाने तिच्या मित्राला म्हणजेच लालाला सांगितलं. अजून काही तास उलटले, पण नीरज ना फ्लॅटवरती आला ना फोन उचलायला तयार झाला. अखेरीस आठ मे रोजी संध्याकाळी मरियाच्या फ्लॅटवरती तो पोहोचला. जेव्हा त्याने मरियाला विचारलं की तो कोणाबरोबर बाहेर गेलाय, तेव्हा ती उत्तर देऊ शकली नाही. अखेर बराच वेळ विचारविनिमय केल्यानंतर दोघांनी मालाड पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. पोलिसांनी नीरजचा फोन जप्त करून त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. या प्रकरणी त्याच्या जवळच्या नातेवाईकांची चौकशी करण्यात आली, मात्र कोणतीही माहिती समोर येऊ शकली नाही. दोन दिवसांनी त्याचं कुटुंबीयही कानपूरवरून मुंबईला आलं. काही दिवस दोन आठवडे उलटून गेले, पण नीरजची काहीच खबर लागत नव्हती. त्याच्या कुटुंबियांनी त्याचं पोस्टर छापलं, ज्यामध्ये कोणीही माहिती देणाऱ्यास बक्षीस जाहीर केलं होतं, पण त्याचाही उपयोग झाला नाही. पोलिसांनी या प्रकरणाची संबंधित लोकांचं कॉल रेकॉर्ड स्कॅन करण्यास सुरुवात केली. तेव्हा जेमतेम दोन आठवडे झाले होते. आठ मे रोजी संध्याकाळी नीरजच्या फोनवर एक कॉल आला होता, जो काही सेकंदासाठी आला होता, असं कॉल रेकॉर्डवरून स्पष्ट झालं. मोबाईल नेटवर्क टॉवरच्या रेकॉर्ड्स मिळाल्यानंतर पोलिसांचा पहिला संशय मरिया सुसाई राजवरती पडला, कारण तक्रार होईपर्यंत नीरजचा मोबाईल मरियाकडेच होता.
पोलिसांनी मरियाचा संशय न घेता तिची चौकशी सुरू केली. मरियाचे कॉल रेकॉर्ड काढले असता धक्कादायक निकाल समोर आला. आठ मे ते वीस मे पर्यंत मरिया आणि तिचा प्रियकर म्हणजेच जेरोम मॅथ्यू यांच्यात एक हजार कॉल झाले आणि ही सामान्य गोष्ट नव्हती. कॉल रेकॉर्ड आणि त्या रात्री जेरोमची मुंबईतली उपस्थिती यामुळे मरियावरील पोलिसांचा संशय अधिक वाढला. या संदर्भात मरिया आणि तिच्या प्रियकर जेरोम मॅथ्यू यांना चौकशीसाठी बोलवण्यात आलं. निवेदनात मरियाने तिची गोष्ट सांगितली की जी आधी सांगितली होती. तर जेरोमने सांगितलं की तो लष्कराच्या प्रशिक्षणासाठी मुंबईत आला होता. पोलिसांनी आर्मी सेंटरमधून जेरोमच्या विधानाची पुष्टी केली नाही, जरी त्यांनी संशयाच्या आधारावरती तपास सुरू ठेवला. मरियाच्या इमारतीच्या सुरक्षा रक्षकाची चौकशी केली असता त्याने धक्कादायक खुलासा केला. सुरक्षा रक्षकाने त्यांना सांगितलं की आठ मे रोजी सायंकाळी मरिया आणि तिचा प्रियकर मॅथ्यू काही बॅगमध्ये जड वस्तू घेऊन जाताना दिसले. त्यामुळे पोलिसांच्या संशयाचं रूपांतर विश्वासात झालं. पुरावे गोळा करताना पोलिसांनी आधी मरियाला अटक केली. मरिया सतत आपली वक्तव्ये बदलत राहिली, पण कठोर कारवाई झाल्यावरती ती सुटली. मरियाने केलेला खुलासा ऐकून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. मरियाने गुन्ह्याची कबुली दिली आणि नीरज ग्रोवरची आठ मे रोजी हत्या झाल्याचं सांगितलं. वास्तविक मरियाने सात मे रोजीच नीरजला शिफ्टिंगमध्ये मदत करण्यासाठी फोन केला होता. मरियाच्या बॉयफ्रेंड जेरोम मॅथ्यूचा फोन आला तेव्हा दोघेही घरी क्वालिटी टाइम स्पेंड करत होते. कॉलवरती मागून येणारा नीरजचा आवाज मॅथ्यू ऐकू आला तेव्हा तो चिडला, कारण नीरजचा हेतू मरियासाठी चांगला नाही असं त्याला वाटत होतं. जेरोम मॅथ्यूला राग आल्याचं पाहून मरियाने त्याला समजावून सांगितलं की एक मित्र म्हणून तो फक्त मदतीसाठी आला होता. रात्रीच्या जेवणानंतर ती त्याला निरोप देईल. त्याला उत्तर देताना जेरोम म्हणालाय की नीरजच्या त्याच्यासोबत राहिला तर ते योग्य होणार नाही. आठ मे रोजी मरियाच्या फ्लॅटच्या दाराची बेल वाजली. मरिया काही सेकंद दारापर्यंत पोहोचली नाही तेव्हा दारावरची बेल पुन्हा एकदा वाजू लागली. तिने घाईघाईने दरवाजा उघडला तेव्हा तिला जेरोम दारात उभा असल्याचं दिसलं. त्याला पाहताच मरिया घाबरली, कारण त्यावेळी नीरज तिच्या घरी होता. जेरोम फ्लॅटमध्ये शिरला. मरिया त्याला बेडरूममध्ये जाण्यापासून रोखत होती, पण जेरोम तिला दूर ढकलतो. जेरोमने खोलीत प्रवेश करताच नीरज बेडवर असल्याचं पाहायला मिळतं. हे पाहताच त्याने नीरजला मारहाण करण्यास सुरुवात केली. मरियाने थांबवण्याचा प्रयत्न केला पण अपयशी ठरली. भांडणाच्या वेळी जेरोम स्वयंपाकघरातून चाकू आणतो आणि त्याने नीरजवरती अनेकदा वार सुरू करतो. जेरोमने कपडे रक्ताने माखतात. खोलीत सर्वत्र रक्ताचे डाग होतात आणि नीरज हळूहळू श्वास घेत होता. नीरजचा मृत्यू होताच मरियाने लगेच खोली साफ करायला सुरुवात केली. रक्त साफ केलं, बेडशीट आणि पडदे बदलले, मृत शरीरातील रक्त पूर्णपणे स्वच्छ केलं. नीरजचा मृतदेह काही तास त्यांच्या खोलीत पडून होता. त्यावेळी ज्या खोलीमध्ये मृतदेह होता त्याच खोलीत मरिया आणि जेरोमने अनेक वेळा शारीरिक संबंध ठेवले. काही वेळाने दोघेही जवळच्या शॉपिंग मॉलमध्ये गेले. तेथून त्यांनी पॉलीबॅग आणि धारदार चाकू खरेदी केला. घरी परतल्यानंतर दोघांनी मिळून मृतदेहाचे तीनशे तुकडे केले. दुपारी चारच्या सुमारास दोघेही सर्व तुकडे घेऊन आमगावकडे निघाले. वाटेत पेट्रोल घेतलं. निर्जन जागा शोधून बॅगेत पेट्रोल टाकून पेटवून दिलं. मृतदेहाच्या तुकड्याची विल्हेवाट लावण्यासाठी दोघेही निघाले असताना मरियाच्या जीन्सच्या खिशात नीरजचा फोन होता.
वाटेत नीरजचा फोन वाजला. मरियाने नंबर तपासण्यासाठी खिशातून फोन काढला तेव्हा चुकून तिला कॉल आला. तो एक कॉल या खून प्रकरणातील महत्वाचा दुवा ठरला. हत्येचा खुलासा झाल्यानंतर पुरावे लपवल्याबद्दल आणि हत्येत साथीदार असल्याबद्दल मरियाला तीन वर्षाची शिक्षा ठोठवण्यात आली होती, तर जेरोम मॅथ्यूला दहा वर्षाची शिक्षा झाली होती. मरियाला केवळ तीन वर्षांची शिक्षा झाल्याच्या विरोधात चित्रपटसृष्टीशी संबंधित अनेकांनी विरोध केला आणि मरियाची शिक्षा वाढवण्याची मागणी केली, तरीही न्यायालयाने निर्णय बदलला नाही. तर मरियाला बिग बॉस पाच ची ऑफर मिळाल्याचंही वृत्त होतं, तरीही ती शोचा भाग बनली नव्हती. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर मरिया विरुद्ध मुंबई, गुजरातसह अनेक शहरामध्ये कोट्यावधीच्या फसवणुकीच्या तक्रारी दाखल झाल्या आणि अशा रीतीने मरियाला देशभरात ओळख मिळाली. पण त्याचं कारण तिचा अभिनय नसून ते एक हत्याकांड होतं. आपल्या प्रसिद्धी मिळवण्याच्या नादात एका जीवाचा बळी घेतला आणि ही कन्नड अभिनेत्री कायमची पडद्याआड गेली. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही स्टोरी आम्हाला कमेंट करून कळवा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.